हॅलो, नमस्कार मंडळी. तर आज आहे श्रीरामनवमी. तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी स्पेशल गव्हाची खीर बनवते. ते इथे हे खपली गहू घेतलेत आणि हे रात्री भिजत ठेवले होते. एक वाटी खपली गहू आहेत, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवून मी रात्री भिजत ठेवले होते. तर हे छान असे म्हणजे नरम झाले होते. तर मी हे डायरेक्ट कुकरमध्ये एक दहा शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. गव्हाची खीर करायची प्रोसेस भरपूर आहेत. गहू सडून किंवा बारीक करून असे त्याची साल काढून अशा पद्धतीने ही खीर करतात. मी तसं काही नाही केलं. अख्खे गहू आहे ते एक चार पाच वेळा मी धुतले होते स्वच्छ आणि रात्री पाण्यात भिजत ठेवले होते. एक वाटी गहू आहे ते आणि एवढा एक तांब्यावर पाणी वतून मी कुकरमध्ये एक दहा शिट्ट्या काढून घेतल्या होत्या, थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप घालून. तुम्ही हवं तर भांड्यात पण डायरेक्ट गहू शिजवून घेऊ शकता, पण त्याला भरपूर टाईम लागतो. कुकरमध्ये कसं लगेच होतं, त्यामुळे मी कुकरमध्ये शिजवून घेतले होते. तर हे खजूर आहेत, सुके खजूर. तर हे जास्त हार्ड असतात, त्यामुळे मी नरम म्हणजे होण्यासाठी लवकर पाण्यात भिजत ठेवले होते. तर इथे दहा शिट्ट्या झाल्यानंतर कुकर ओपन केलेला आहे. गहू छान शिजलेले आहेत आपले. ते इथे बघू शकता तुम्ही, मस्त असं गहू शिजलेत, एकदम नरम झालेत छान असे. तर मी खजूर आणि खोबरं सुकं हे घालून परत एक शिट्टी काढून घेतली. खोबरं आणि खजूर शिजायला टाईम लागतो, त्याच्यामुळे मी त्याच्यातच घालून एक शिट्टी काढून घेतली. इथे एका कढईमध्ये तूप घेतले, एक छोटी अर्धी वाटी तूप घेतले. क्रश करून घेतलेले काजू आणि बदाम हे याच्यामध्ये फ्राय केलेत मी तुपामध्ये छान असे एक पाच मिनटं फ्राय केलेत, जोपर्यंत कलर चेंज होत नाही काजू आणि बदाम त्याचा तोपर्यंत. आणि नंतर मग कुकरमध्ये आपण शिजवून घेतलेले गहू आणि ते मिश्रण घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे छान एक पाच मिनटं परतून घ्यायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार गूळ घालायचा आहे. कुणाला जास्त गोड आवडतं, कुणाला कमी आवडतं त्यानुसार. तर इथे मी एक वाटी गूळ घेतले, म्हणजे एक वाटी गहूच्या प्रमाणे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे सुंठ आणि इलायची थोडंसं सा थोडीशी साखर घालून वाटून घेतलेली ही पावडर आहे, ती इथे घातलेली आहे. तर हे एक पाच मिनटं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान असं एक उकळी आल्यानंतर थंड दूध टाकलं तर खीर फुटू शकते, कारण गूळ घातलेला आहे त्यासाठी. तर मी ते एक अर्धा ग्लास गरम दूध घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं चिमूटभर मीठ टाकून छान असं मी परतून घेतलं आणि एक झाकण ठेवून पाच मिनटं मी शिजवून घेतली होती. नंतर मस्त असं थिक होते खीर ही आणि खायला तर खूप छान लागते आणि आरोग्यासाठी चांगली पण असते, पौष्टिक असते खीर ही, गव्हाची आणि गुळाची मस्त लागते खायला. तर इथे खीर आपली रेडी आहे, मस्त अशी दाट खीर. आणि दूध घालून तुम्ही खाऊ शकताय वरतून. तर वरतून दूध घालताना खीर थंड झाली तर थंड दूध घातलं तरी चालेल. खीर गरम असताना थंड दूध घातलं तर खीर फुटू शकते, त्यामुळे गरमच दूध घालायचं आणि खायचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.